श्री स्वामी समर्थ. आता ह्या सीझनमध्ये जशा भाज्या येतात ना फ्रेश अशा, तसंच ना आवळा पण येतो. तर आवळ्याची कँडीला थोडीशी प्रोसेस जास्त असते, ते थोडंसं वाफवून वगैरे घ्यावं लागतं. पण हा आवळ्याचा मुखवास तुम्ही कधी केलाय का? केला नसेल ना तर चला आज मी तुम्हाला तो दाखवते मुखवास कसा बनवायचा. तर छान असा आवळे धुवून ना मोठ्या किसणीने किसून घ्यायचे. एकदम बारीकवालं पातं असतं त्याने किसायचं नाही, मोठ्या जाडसरच किसणीने किसून घ्यायचे. आणि त्यानंतर त्यामध्ये जिरा पावडर, काळी मिरी पावडर आणि मीठ असं घालून ना छान चोळून घ्यायचं. आणि ना 1-2 दिवस तरी ना उन्हामध्ये छान हे कडकडीत असं सुकवून घ्यायचं. तर तेच मी आता बनवून घेतला आणि 2 दिवसानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे की कसं सुकलाय आणि कसा झालाय तो. त्यानंतर बघा इथे छान अशी गाडी ह्याला मी आणून दिली आहे, पण त्या गाडीचा जो बॉक्स असतो त्याच्यासोबत खेळायचं असतं किंवा ही किसणी जी असते आपलं किसायची त्याच्यासोबत खेळायचं असतं. गाडीकडे तर लक्षच नाही आहे त्याचं. आता आमच्या ह्यांना ना लाल भाजी म्हणा किंवा पालेभाज्या म्हणा खूपच आवडतात. तर लाल भाजीचं खूप दिवसापासून बोलत होते, म्हटलं चला आज तोच बेत करूया. आणि इकडे मी जसं लाल भाजी नीट करायला घेतली आणि इकडे मोबाईल चालू ठेवला होता, तर हा ना बिस्किट खात खात त्या मोबाईलमध्ये काहीतरी नखरे करून दाखवत होता. आणि त्यानंतर मग जॉनी जॉनी येस पप्पा जसं मी बोलेल ना त्याच्यावर तो पुढे पुढे फक्त पापा पापा असं बोलत होता. त्याच्याशी असं खेळता खेळता भाजी कधी निवडून झाली समजलंच नाही. आज मस्त असा लाल माठ आणि भाकरी असा बेत होता. आता भाकरीचं पीठ तर मी चक्कीवर ठेवून आले गिरणीवर, तर ते घ्यायला पण जायचं होतं. आणि आवळा जो दुपारी केला ना तो पण थोडा बघितला, तर त्याचा बघा आता कलर किती चेंज झाला होता. आणि जे जिरा पावडर आणि हे लावलं होतं ना त्यातून मी थोडंसं टेस्ट केलं, खूपच छान लागत होतं. आणि बघा आज थोडं अजून मी थोडंसं काहीतरी चेंजेस घरामध्ये केले होते. तर इकडचा सोफा कम बेडमधला काढून ना ह्या साईडला लावलं होतं. संध्याकाळी दिवाबत्ती करून घेतली, लगेचच पाणी आलं, मग पाणी पण भरायला घेतलं. लाल माठ ना जेवढं फोर्सने पाण्याने धुवेल ना तेवढी त्याच्यातली रेती सगळी जाते, म्हणून ना पाणी आल्यावरच ते धुवायला घेतलं. कारण लगेच मला भाजी बनवायला पण घ्यायचं होतं. आणि ह्याचं चालू होतं मध्ये मध्ये की मला थोडंसं पाणी दे ह्या ग्लासमध्ये, आणि तो पाणी ते पित नाही, तिकडे जाऊन चेअरवर ओतून येतो. मग इकडे ना लाल भाजी पण बनवायला घेतली. आता कोणी कोणी लाल माठ म्हणतं, पण आमच्याकडे ना लाल भाजी म्हणतात. आणि छान अशी लाल भाजी करायला घेतली. आता लाल भाजी करताना ना मी फक्त लसूण, कांदा आणि जी हिरवी मिरची असते त्यामध्येच बनवते, बाकी एक्स्ट्रा काहीच नाही घालत, तशीच आम्हाला आवडते. त्यानंतर मला ना इथे गिरणीतनं दळण आणायला जायचं होतं, म्हणून ह्याला ना हळूच कसं तरी हे करून मी गेली. आणि गिरणीमध्ये गेल्यावर काय झालं ना, एवढी सारी दळणं होती ना, समजतच नव्हतं की कुठे माझं ठेवलंय, कसं तरी शोधलं आणि घेऊन आली. बाजरी, ज्वारी असं सगळं मिक्स करून मी दळायला दिलं होतं भाकरीसाठी. तर एक टाईम आम्हाला भाकरी लागतेच. त्यानंतर बघा आल्यानंतर भाकरी लगेच गरम गरम करायला घेतल्या. विदूचे पप्पा पण आले तोपर्यंत, आणि त्यांची फेवरेटच आहे भाकरी आणि भाजी. तर म्हटलं चला तुमच्यासाठी ताटच करून देते. तर दिवसभराचा हा असा होता व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.